नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत ज्याच्यामुळे आपल्याला भारतीय असल्याचा अभिमान वाटेल. सांगा पाहू, जगात अशी कोणती संस्कृती आहे जी आपल्या नद्यांना लोकमाता म्हणते, जी आपल्या भूमीला भूमाता म्हणते आणि औषधी वनस्पतींना सुद्धा वनस्पती माता म्हणून पूजते? उत्तर आहे आपली महान भारतीय संस्कृती. आपली संस्कृती ही जगातली सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे, कारण हजारो वर्षांपासून आपण काही श्रेष्ठ जीवनमूल्य जपलेली आहेत. म्हणजे उच्च आदर्शांचे पूजन असेल, उत्तम गोष्टींचा आदर असेल, सहकाऱ्यांच्या विषयी प्रेम असेल, समाजासाठी समर्पण आणि कृतज्ञता असेल. आणि याच कृतज्ञतेतून आपण परोपकार करणाऱ्या प्रत्येकाला मातेचा दर्जा दिला आहे. जी आपल्याला पोषण देते, संवर्धन करते, तिला आपण माता मानतो. आणि याच मालिकेतील एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे ते गोमातेचे. भारताच्या अनादी कालापासून प्रभू रामचंद्रांपासून ते समस्त भक्तांचे सम्राट भगवान श्रीकृष्णांच्या पर्यंत सर्वांचे गोमातेवरचे प्रेम सुप्रसिद्ध आहे. प्राचीन काळात सर्व प्रकारच्या संपत्तीमध्ये पशुधन श्रेष्ठ मानले जाई आणि त्यात सुद्धा गोधनाला विशेष महत्त्व होते. गोमाता म्हणजे साक्षात मातृस्वरूप, म्हणजे कामधेनू आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे 33 कोटी देवतांचे अधिष्ठान. आपल्या वेदग्रंथांपासून ते अगदी आजच्या पाश्चात्य वैद्यकीय पुस्तकांपर्यंत गोमातेच्या प्रत्येक अवयवाचे आणि तिच्यापासून मिळणाऱ्या प्रत्येक द्रव्याचे श्रेष्ठत्व सांगितले आहे. म्हणूनच तिला कामधेनू म्हणणे हे अगदी यथार्थ आहे. गोमातेची उपयुक्तता फक्त दुधापुरतीच मर्यादित नाहीये. तिच्यापासून मिळणारे पंचगव्य म्हणजे दूध, दही, तूप, गोमूत्र आणि गोमय हे मानवी आरोग्यासाठी एक अद्भुत रसायन आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतीय गोवंशामध्ये पाठीवरती एक उंचवटा असतो ज्याला आपण वशिंड म्हणतो. योगशास्त्रानुसार हे सूर्यकेतू आणि चंद्रकेतू नाडींचे संगमस्थान आहे. यात सूर्यकेतू नाडीमुळे गोमाता सूर्याची ऊर्जा शोषून घेते आणि ही ऊर्जा तिच्या पंचगव्यामध्ये येते, ज्यामुळे ही गव्य ऊर्जावान, तेज प्रदान करणारे आणि बलवर्धक बनतात. प्राचीन ग्रंथानुसार जर पाहिलं तर गोमयामध्ये म्हणजे शेणामध्ये 22 उपयुक्त गुणतत्वे, गोमूत्रामधील शरीर संतुलनासाठी 24 गुणतत्वे, दुधामध्ये 18 पोषण मूल्ये याचसाठीच म्हणलेले आहे. म्हणूनच म्हणतात अमृतम क्षीरभोजनम, गाईचे दूध सर्व औषधींचे सार आहे. तक्र शुक्रस्य दुर्लभ, ताक पचायला हलके, वातनाशक आणि रोगनाशक आहे. घृतम प्राश्य विशुद्धती, गाईचे तूप हे बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवते. गोमूत्र धन्वंतरी, गोमूत्र हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, रक्त शुद्ध करते. आता ऐका, गोमातेचे फक्त कामधेनू ही ओळख नाहीये, तर ती एक चालती फिरती फार्मास्युटिकल फॅक्टरीच आहे, म्हणजे एक औषधाचा कारखानाच. आपले शरीर कशापासून बनले आहे? 5 महाभूतांपासून, बरोबर? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. जेव्हा शरीरात या तत्वांचा समतोल बिघडतो तेव्हा रोग येतात. पण गोमातेपासून मिळणाऱ्या गव्य म्हणजे गाईचे पदार्थ आणि त्याचे उपगव्य म्हणजे गाईचे उपउत्पादने यांच्या नियमित सेवनाने आपण या पंचतत्वांचा समतोल दीर्घकाळ टिकवून ठेवू शकतो. चला, गोमातेचे पंचामृत किंवा पंचगव्य किती शक्तिशाली आहे ते पाहूयात. गोदुग्ध म्हणजे दूध, अमृतम क्षीरभोजनम, सर्व औषधींचं सार गाईचं दूध म्हणजे सर्व औषधांमध्ये श्रेष्ठ आहे. यामुळे आजीवन सात्म्य मिळते, म्हणजे जन्माला आलेल्या प्रत्येक तान्ह्या बाळापासून ते अगदी वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत कोणालाही ते सहज पचणारे असते. याच्यामध्ये परिपूर्ण पोषण मूल्य असतात. यामध्ये तब्बल 18 पोषण मूल्य आहेत. काय बरं ते काम करते? हे दूध नुसते बलवर्धक नाही तर भ्रम म्हणजे चक्कर येणे, दारिद्र्य, शारीरिक दुर्बलता, जुनाट ताप आणि रक्तपित्त यासारख्या रोगांवर सुद्धा औषधासारखे काम करते. तक्र म्हणजे ताक. शुक्रस्य दुर्लभ म्हणजे इंद्रालाही जे दुर्मिळ ते म्हणजे ताक. हे पचनासाठी उत्तम असते, पचायला हलके, जठराग्नी प्रज्वलित करणारे असते. तर याचं विशेष कार्य काय आहे? हे वातनाशक आहे आणि मूत्रपिंड तसेच मूत्राशयाच्या म्हणजे किडनी आणि ब्लॅडरवरच्या विकारांवरती अतिशय प्रभावी आहे. घृत म्हणजे शुद्ध तूप. घृतम प्राश्य विशुद्धती. बुद्धीचे ते वरदान आहे. केवळ ग्रहणशक्ती म्हणजे अब्सॉर्बिंग पॉवर, बुद्धी आणि स्मरणशक्ती म्हणजे मेमरी वाढवते. संजीवनी, विष म्हणजे टॉक्सिन्स आणि ताप ज्वर नष्ट करणारे आणि अनेक औषधांमध्ये वापरले जाणारे हे असे एकमेव ते वाहक आहे. गोमूत्र म्हणजे साक्षात धन्वंतरीच आहे. जबरदस्त रोगप्रतिकारक शक्ती ती वाढवते. आधुनिक विज्ञानही ते मान्य करते. हे अँटीबॅक्टेरियल म्हणजे जीवाणूनाशक, अँटीफंगल म्हणजे बुरशीनाशक आणि अँटीऑक्सिडंट म्हणजे पेशींचे रक्षण करणारे असते. रक्त शुद्ध करते आणि शरीरातील अतिरिक्त चरबी म्हणजे मेद कमी करते. गोमय म्हणजे शेण. याच्यामध्ये 22 उपयुक्त तत्वे असतात. नुसते शेण नाही तर गोमयामध्ये आहेत 22 उपयुक्त गुणतत्वे. याचा उपयोग खतासाठी, घरात साठवण्यासाठी आणि औषधींसाठी होतो. आणि जेव्हा हे गोमय रस, गोमूत्र, दूध आणि ताक आणि त्याचबरोबर तूप हे वेगवेगळ्या प्रमाणामध्ये जेव्हा एकत्र करतो तेव्हा तयार होते ते पंचगव्य महारसायन. आज देश विदेशातील सुद्धा अनेक लोकांनी पंचगव्य चिकित्सेचा अनुभव घेतलाय. दुर्धर आणि असाध्य वाटणाऱ्या व्याधींमधून सुद्धा ते पूर्ण बरे होऊन आज आनंदी आणि आरोग्यपूर्ण जीवन जगत आहेत. हीच गोमातेची शक्ती आहे. वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. सृष्टीच्या निर्मितीपासून गायी प्रत्येक युगात मानवाच्या बरोबर आहे. तिचे हे ऋण व्यक्त करण्यासाठी आपण दीपोत्सवाच्या पर्वात दिवाळीच्या अगदी दुसऱ्याच दिवशी वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी साजरी करतो. या दिवसाचे आध्यात्मिक महत्त्व काय बरं आहे? समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या दिव्य कामधेनूचे या दिवशी पूजन केले जाते. दिवाळीच्या काळात वातावरणात निर्माण होणाऱ्या अस्थिरतेपासून पर्यावरणाचे रक्षण व्हावे यासाठी विष्णूच्या तत्वांच्या साहाय्याने स्थिरता राखण्यासाठी हा व्रत केला जातो. गोपूजन केल्यामुळे आपल्याला श्री विष्णूच्या चैतन्यमयी लहरींचा लाभ मिळतो. हा दिवस म्हणजे गोमातेने अखिल विश्वासाठी केलेल्या निःशब्द सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आता मात्र बदलत्या शहरीकरणामुळे आणि जागतिकीकरणामुळे गाय आपल्यापासून दूर गेली आहे. त्यामुळे गायीचे महत्त्व लोकांच्या मनातून कमी होत चालले आहे. म्हणून व्याख्याने, प्रबोधन आणि प्रशिक्षण वर्गाच्या माध्यमातून भारतीय गोवंशांचे महत्त्व पुन्हा एकदा समाजाच्या मनात रुजवणं हे आपलं कर्तव्य आहे. चला तर मग या वसुबारसेला गोपूजन करूया. पण हे करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे शिजवलेलं अन्न गायीला देऊ नका. पूजेच्या निमित्तानं गोमातेला पुरणपोळी किंवा इतर शिजवलेले पदार्थ देऊ नका. यामुळे तिच्या पचन संस्थेमध्ये बिघाड होऊन त्रास होतो. त्याऐवजी तिला धान्य द्या किंवा चारा द्या. गोरज मुहूर्तावरती पूजन करा. गोपूजनाची योग्य वेळ सायंकाळी 6 ते 7 हा म्हणजे गोरज मुहूर्त असतो. या वेळेत पूजन करून लगेच गायीला गोशाळेत सुरक्षित न्यावे. सावधगिरी बाळगा. गाय आणि वासरू एका नवीन वातावरणात असल्यामुळे त्यांची मानसिकता बिथरू शकते, त्यांना त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. पूजन फक्त एका दिवसासाठी नाही आहे. वसुबारसेला पूजन केल्यानंतर किमान आठवड्यातनं एकदा तरी गोशाळेत जाऊन गोदर्शन करा आणि शक्य झाल्यास गोसेवा सुद्धा करा. ओम गोभ्य श्रीमतीभ्य सौरयेभ्य एवच नमो ब्रह्मसूताभ्यश्चभ्य पवित्रोभ्यो नमो नमः. सर्व काम्य दुधे देवी सर्व तीर्थाभिषेचिनी पावनी सुरभी श्रेष्ठे देवी तुभ्यं नमो नमः. सर्व देवमयी हे गो. स्कंद पुराणात म्हटल्याप्रमाणे भारतीय वंशाची गाय ही साक्षात देवस्वरूप, मातृस्वरूप आणि पृथ्वी स्वरूप आहे. ही श्रद्धा आपण आपल्या अंतःकरणात पुन्हा एकदा रुजवूया. चला, यंदाचा वसुबारस हा एक सामाजिक उत्सव म्हणून उत्साहाने साजरा करूया. गोमातेचे महत्त्व आपल्या कुटुंबाला आणि मित्रांना जरूर समजावून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या संस्कृतीची माहिती देणाऱ्या अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री सुरभ्य नमः.